Active Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्ञानाचा अथांग सागरास महापरिनिर्वाण दिनी कोटी कोटी प्रणाम. माळीवाडा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करताना भारतीय बौद्ध महासभा त्यांच्या वतीने व समाज बांधवांच्या वतीने भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार व कॅन्डल लावून महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आले. तसेच भीमगीतांमधूनही त्यांना अभिवादन करण्यात आले. अभिवादनादिनी महापुरुषांचे फोटोज, मूर्ती, पुस्तके अशा स्वरूपात स्टॉलही ठेवण्यात आले होते. अशा प्रकारे माळीवाडा येथे महापरिनिर्वाण दिनी अभिवादन करण्यात आले. प्रतिनिधी श्रद्धा भिंगार दिवेसह मनीषा काळे, Active Marathi News, Ahilyanagar.
Bureau report, active Marathi news, Ahmednagar.